वेंगुर्ले कॅम्प गवळीवाडा रहिवाशांना दिलासा मिळाला आहे. येथील रहिवाशांचा सुमारे दीडशे वर्षांचा प्रलंबित प्रश्न मंत्रिमंडळ बैठकीत मार्गी लागला आहे. गवळीवाडा येथील शासकीय जमिनीवरील अतिक्रमण नियमानुकूल करण्यास मान्यता देण्याचा मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे आता येथील सातबारा रहिवाशांच्या नावावरती होणार आहे. दरम्यान यावेळी गवळीवाडा येथील रहिवाशांनी आनंदोत्सव साजरा करत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री नितेश राणे, आमदार दीपक केसरकर व शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांचे आभार मानले आहेत.
या प्रत्येक मालकाला त्यांच्या नावावरती करून देण्यासंदर्भात काय करता येईल याचे आदेश तत्कालीन महसूल राज्यमंत्री दिले होते. त्यानंतर सदरचा अहवाल माननीय जिल्हाधिकारी यांच्यापर्यंत आल्यानंतर त्यांनी खाली तहसीलदार असतील, आमचे तलाठी, सर्कल, प्रांताधिकारी यांच्यामार्फत या ठिकाणी अहवाल तयार केला गेला. प्रत्येक रहिवाशाची जमीन मोजणी मोजणी करण्यात आली. प्रत्येकाचा या ठिकाणी किती क्षेत्र आहे, त्यांचं घर किती स्क्वेअर फूट आहे, त्यांचा गोठा किती स्क्वेअर फूट आहे, त्यांची गवताची कुडी आहे का, त्याच्यामध्ये अन्य काही झाडं आहेत का, अशा पद्धतीचा पूर्ण सर्वे, समाधानकारक असा सर्वे. काही वेळा त्या या समाजातील लोकांचं काही स्वतंत्र असं म्हणणं होतं, ते सुद्धा प्रत्येक म्हणणं त्यांचं नोटेड करून त्या ठिकाणी हा अहवाल माननीय जिल्हाधिकारी अनिल पाटील साहेब यांच्या माध्यमातून शासनाला सादर करण्यात आला. त्यावेळी तत्कालीन कलेक्टर किशोर तावडे साहेब होते, यांनी सुद्धा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी अधिकाऱ्यां अधिकाऱ्यांना सूचना देऊन हा सुद्धा त्या पद्धतीचा अहवाल सुद्धा त्यावेळी शासनाला पाठवला होता. आणि हा अहवाल गेल्यानंतर परत एकदा मला वाटतं चंद्रकांत दादा पाटील यांच्या समोरही बैठक झाली, त्याच्यानंतर आमचे राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडेही बैठक झाली आणि त्यानंतर आदरणीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी केसरकर साहेबांना सांगितलं, तो विषय अतिशय समजून समजून घेतला आणि त्यांनी एक अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि त्यांनी सांगितलं की या प्रकरणामध्ये मला लवकरात लवकर या समाजाच्या लोकांना त्यांच्या नावावरती सदरची जमीन करण्याकरता जे जे काही करता येईल ते आपण करणार आहोत. आणि मग त्यांनी अमुसा महसूल यांच्याकडे, प्रधान सचिवांकडे ही फाईल गेली. वित्त विभागाचं या ठिकाणी म्हणणं ऐकून घेण्यात आलं, त्यांचाही अहवाल घेतला, युडीचाही अहवाल घेतला आणि हे सर्व करून हे प्रकरण मंत्रिमंडळासमोर जायचं होतं. परंतु गेल्या दोन तीन आठवड्यापासून आज जाईल उद्या जाईल, तत्कालीन आमचे राजेश कुमार साहेब, संतोष कुमार साहेब यांचंही बदली झाल्यामुळे परत एकदा विकास खारगे हे अमुसा म्हणून त्या ठिकाणी प्रधान सचिव आले. त्या प्रधान सचिवांना मी स्वतः भेटलो आणि याचं ब्रिफिंग केलं.
त्यांनी असं सांगितलं, खरोखरच या समाजाच्या किंवा या रहिवाशांना या जमिनीत येणं अतिशय कमप्राप्त आहे. आणि आदरणीय पालकमंत्री महोदयांनी सुद्धा त्यांना फोन करून सांगितलं की माझ्या मतदारसंघ माझ्या जिल्ह्याचा प्रश्न आहे, आपण याच्याकडे थोडंसं गांभीर्याने पहा. उदय सामंत साहेब यांनी सुद्धा खारगे साहेबांना सांगितलं आणि या सर्वांच्या सहकार्यामुळेच आदरणीय मुख्यमंत्री महोदय असतील, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, या राज्याचे महसूल मंत्री असतील, त्याच्यानंतर आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय असतील, तत्कालीन त्यावेळचे नगराध्यक्ष दिलीप गिरप यांनी सुद्धा याच्यासाठी एक ठराव करायचा होता. तो ठराव सुद्धा नगराध्यक्ष दिलीप गिरप यांनी त्यावेळी केला होता आणि त्यावेळी सुद्धा आमच्या बैठका होत होत्या. परंतु एखादी गोष्ट शासनाची जमीन असल्यानंतर त्याला थोडा बराच वेळ लागतो आणि सर्व प्रोसिजर पूर्ण व्हावी लागते आणि शासनावर या ठिकाणी आर्थिक भार येतो का याचा सुद्धा अभ्यास करावा लागतो आणि त्या डिपार्टमेंटकडून त्या ठिकाणी क्लिअरन्स आल्यानंतरच अशा पद्धतीची जमीन देण्यासंदर्भातला निर्णय हा मंत्रिमंडळासमोर गेल्यानंतरच तो होऊ शकतो. आणि आज मला अतिशय आनंद आहे की आज हा निर्णय आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे, मंत्रिमंडळाने त्याला मान्यता दिली आहे. याबद्दल मी या भागाचे आमदार आदरणीय केसरकर साहेब यांचा मनापासून धन्यवाद देतो आणि इकडच्या रहिवाशांना सुद्धा मी धन्यवाद देईन, कारण त्यांनी सुद्धा सर्वांनी एकोप्याने सर्वांनी कोणत्याही प्रकारचा तंटा न करता जे जे काही आपल्याला गेले अनेक वर्ष मिळाले नाही ते आपल्याला मिळणार आहे, याच्याकरता कमी जास्त प्रमाणात मिळत तरी चालेल, परंतु सातबारा आणि नकाशा हा आमच्या नावे जर होत असेल तर आम्ही थोडंफार मागे पुढे करू, अशा पद्धतीचा निर्णय सर्वांनी एकत्रितरित्या घेतल्यामुळेच हे काम होऊ शकलं, त्याबद्दल आम्हाला आनंद आहे. भविष्यामध्ये पुढच्या एक महिन्याच्या कालखंडामध्ये हा सर्व निर्णय होऊन आमच्या या रहिवाशांना त्यांच्या नावे सातबारा होऊन त्यांचे नकाशे मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि त्याच्यामध्ये आम्हाला यश मिळणार आहे. कारण आज निर्णय झाल्यामुळे आता फक्त फॉर्मॅलिटीज पुढे राहिलेली आहे, ती सुद्धा पूर्ण होईल याची मला खात्री आहे. परत एकदा या सर्व रहिवाशांना सुद्धा मी अभिनंदन यासाठी करतो की त्यांना स्वतःची दीडशे वर्ष एवढ्या म्हणजे जवळजवळ तीन ते चार पिढ्या झाल्या, या चार पिढ्याचा आनंद हा त्या यांच्या चेहऱ्यावर दिसतो आहे आणि तो त्यांना परमेश्वराने प्रत्येकाला व्यवस्थित कुटुंब, जे प्रत्येकाचे कुटुंब आहे, प्रत्येकाचं उदरनिर्वाहाचं जे साधन आहे त्याच्यामध्ये ते समाधानी होते याची मला खात्री आहे. मी या एवढंच सांगेन शेवटी की आदरणीय पालकमंत्री आदरणीय केसरकर साहेब यांचं मी मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांना या कामी या ठिकाणी येऊन त्यांनी मला आज फोन करून मगाशी चार वाजता सांगितलं की सचिनजी, मी सुद्धा प्रेस कॉन्फरन्समध्ये या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे, मुख्यमंत्र्यांचे आभार मानलेले आहेत, केसरकर साहेबांचे सुद्धा आभार मानलेले आहेत. मी स्वतः वेळ मिळाल्यानंतर गवळीवाड्यातल्या या लोकांना भेटणार आहे अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचाही आभार मानतो.
तर खरं पालकमंत्री नितेश राणे साहेब, मंत्री आमचे आमदार दीपक भाई केसरकर साहेब आणि खरं यांचं श्रेय जायचं झालं तर सचिन वालावलकर साहेब. आम्ही या गवळीवाडा रहिवासी संघ ह्या एकजुटीनं आणायचं आणण्यापासून हे आज प- जे काय काम झालं त्याच्यात खरा जर कोणाचा मोलाचा वाटा असेल तर तो सचिन वालावलकर साहेबांचा आहे. अ- अनेक असे प्रसंग आले की काम होणार नाही, अ- अनेकांनी नावं ठेवली की काम होणार नाही, काम आता झालं आहे तुमचं, काय नाही, तुम्हाला फसवण्यात आहे. पण वालावलकर साहेब प्रत्येक वेळेला ह्या रहिवासी संघाला येऊन भेट देऊन सांगून जायचे की तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला तुमचं काम पूर्ण करणार, कुठल्या वेळ लागेल पण काम होणार. या अनुषंगाने आज त्यांनी आमचं हे काय जे काय काम केलं आहे, खरंच आम्ही ते गवळीवाडा रहिवासी संघ पूर्णपणे त्यांचं ऋणी आहोत की हे काम आमच्यासाठी किती महत्त्वाचं होतं ते आम आम्हाला आता कळतंय की या कामाचं काय महत्त्व आहे ते. कारण आम्ही घरं बांधू शकलो नव्हतो की आम्हाला घरं बांधत असताना पण भरपूर त्रास व्हायचा की काय सगळेजण लोन नाही, काय नाही, काय नाही. त्यामुळे आता आम्ही हे वालावलकर साहेबांचे खरंच ऋणी आहोत की हे त्यांच्यामुळे शक्य झालं आणि आज आम्हाला सातबाऱ्याचं घराचं भेटणार आहे.
याच मंदिरात उपस्थित राहून आम्हाला आमच्या देवीच्या समक्ष आणि श्री श्री स्वामी समर्थांच्या समक्ष सचिन वालावलकर साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला होता, हे काम तुमचं आम्ही या गणपतीच्या पूर्वी करणार आहोत. आणि त्या शब्दाला जागून प्रचंड मेहनत घेऊन त्यांनी हे आमचं काम आज पूर्ण म्हणजे मंत्रिमंडळात त्याला मंजुरी घेऊन दिलेली आहे. त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आमच्या रहिवासी संघातर्फे खरोखरच आभार व्यक्त करतो त्यांचे. तसेच या कामासाठी त्यांनी प्रचंड प्रमाणात मेहनत घेतलेली असून स सदरची मेहनत आम्ही प्रत्यक्ष मंत्रिमंडळात उपस्थित राहून पाहिलेली आहे. त्यांची जी धावपळ, ती कागदपत्रांची साठवणूक त्यांची व जी फाईल समोर समजून सांगण्याची पद्धत या ज्या प्रकारे त्यांनी ते आमचं प्रकरण तिकडे मांडलं त्याबद्दल देखील आणि त्या त्यांचा आभार मानतो. आणि त्यांच्याच कृपेमुळे आमचं काम झालेलं आहे आणि या कामाचं पूर्ण श्रेय त्यांनी ज्या व्यक्तींना दिलेलं आहे त्या त्यांच्याबरोबरच आम्ही त्यांना देखील देत आहोत. आणि आम्ही गवळीवाडा रहिवासी संघ त्यांचे कायमस्वरूपी आभारी आहोत. हे ऋण कधीच फेडू शकणार नाही असं काम त्यांनी आमचं करून दिलेलं आहे. कारण आम्हाला याची किंमत खरोखरच माहीत होती. एवढा वर्ष संघर्ष केला आम्ही या कामासाठी. कोणताच विकास आम्हाला करता येत नव्हता. म्हणजे घर जरी नवीन बांधायचं असेल किंवा बँकेत लोन घ्यायचं असेल तर सातबारा लागतो, परंतु आमच्याकडे सातबाराच नसल्यामुळे आम्हाला कोणताच विकास काम या ठिकाणी करता आलं नाही. स्वतःचं घर देखील आता मातीच्या भिंती आहेत त्या देखील पाडून जीर्ण झालेल्या आहेत, त्या देखील बांधताना आम्हाला सातबाराची आवश्यकता होती. मोठ्या प्रमाणात पैशाची आवश्यकता, कर्ज मिळण्यासाठी सातबारा महत्त्वाचा आहे. आणि महत्त्वाची म्हणजे एक शाश्वती लागते. एखादं घर बांधलं तर त्याची शाश्वती पाहिजे, तर ती शाश्वती आम्हाला नव्हती. ती आम्हाला यांनी बऱ्यापैकी प्रयत्न करून आम्हाला मंत्रिमंडळात जो ठराव मंजूर झालेला आहे त्यामुळे निश्चितच या एक महिन्याभरात आमचं पूर्ण सातबाऱ्याचं काम देखील आम्हाला हातात मिळतील अशी अपेक्षा करतो. आणि आमच्याकडून काही चूक झाली असेल तर ती मोठ्या मनाने माफ करून आमचं काम पूर्णपणे करून देण्याची विनंती करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.